तुम्ही विचार करा, त्या माणसाच्या अंगात 15 गोळ्या घुसल्यात, 15. कपाळ फुटलंय, हात खांद्यापासून तुटून लटकतोय, जखमांमधून हाडं बाहेर आली आहेत, प्रचंड रक्त वाहून गेले, पण तरीही तो लढतोय. म्हणजे इतकी जिद्द नक्की आली तरी कुठून, हा नेमका संशोधनाचा विषय. तो एकटा पाकिस्तानी आर्मीच्या एका कंपनीसोबत थेट भिडला आणि इतकंच नाही, त्याने या हालतमध्येही कारगिलचं टायगर हिल जिंकून दाखवलंय. ही गोष्ट आहे कारगिलच्या वीराची, ही गोष्ट आहे Param Vir Chakra Yogendra Singh Yadav यांची. पण सुरुवात करण्यापूर्वी गाजावाजाला आत्ता ताबडतोब सबस्क्राईब करा आणि आमच्या इतर अपडेटसाठी आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. 1999चा तो काळ. एकीकडे भारतीय लोक क्रिकेट वर्ल्ड कप एन्जॉय करत होते, तर दुसरीकडे कारगिलमध्ये इंडियन आर्मीचे जवान रक्त सांडत होते. या युद्धात भारताचे 527 वीर जवान शहीद झाले. पण याच कारगिल युद्धात असेही काही पराक्रमी वीर होते ज्यांनी तब्बल 10-10 गोळ्या शरीरावर झेलल्या, मात्र तरीही मृत्यूलाही त्यांनी मात दिली आणि शत्रूचा सुद्धा खात्मा केला. अशाच एका वीराचं नाव सुभेदार मेजर Yogendra Singh Yadav. ते मूळचे उत्तर प्रदेशचे, घरी आर्मीचंच बॅकग्राऊंड, वडील रामकरण सिंग सुद्धा आर्मीमध्येच आणि 1971च्या युद्धात त्यांचा सहभाग होता. योगेंद्र आणि त्यांच्या दोन भावांना ते युद्धाच्या आणि आर्मीच्या खूप गोष्टी सांगायचे, त्यामुळे आर्मीतच जायचं हे त्यांनी पक्क केलं होतं. आणि वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी ते सैन्यात भरती झाले. त्यावेळी ते 11वीत होते. आर्मीमध्ये 3 वर्ष झाली आणि 1999ला कारगिल युद्धाला सुरुवात झाली. जेव्हा युद्ध सुरू झालं तेव्हा योगेंद्र रजेवर होते. त्यातच लग्न होऊन अवघे 15 दिवस झाले होते. पण ऑर्डर आली आणि ते द्रास सेक्टरमध्ये आपल्या कंपनीसोबत दाखल झाले. पुढच्याच 22 दिवसांमध्ये 2 कमांडिंग ऑफिसर्स, 2 JCO आणि 21 जवान शहीद झाले होते. भारताने टोलोलिंग पॉईंट जिंकलं. यानंतर योगेंद्र यांच्या बटालियन समोर टायगर हिल जिंकण्याचं चॅलेंज होतं. पाक सैनिकांनी या शिखरांवर बंकर्स उभे करून ठेवले होते. योगेंद्र यांच्या बटालियनचे commanding officer colonel Kushalchand Thakur होते. आता टायगर हिल समोरच होतं. यासोबत Yogendra Singh Yadav यांची तुकडी पुढे सरकत होती. त्यांच्या बटालियनचं घातक प्लाटून हे कमांडो पथक यावेळी पुढे सरकत होतं. ते एकूण 23 जण होते. वरून पाकिस्तानी सैनिकांची हेवी फायरिंग आणि ते जवानांना एक कठीण आणि सरळ सोट कडा चढायचा होता. एकतर थंडी, त्या श्वास घेणं जड जात होतं. कॅप्टन सचिन निंबाळकर, लेफ्टनंट बलवान यांच्या नेतृत्वात सर्व जवान टायगर हिल चढत होते. सतत चालत असल्यामुळे त्यांनी जरा आराम करण्याचा निर्णय घेतला. चहा बनवण्यात आला. सर्व चहाचा आस्वाद घेत होते. इतक्यात त्यांच्यावर गोळ्यांचा भडीमार सुरू झाला. गोळ्या नेमक्या कुठून येत आहेत हेच त्यांना कळत नव्हतं. यावेळी कमांडिंग ऑफिसरने आम्ही तोफांना सेफ ठेवतो, तुम्ही सध्या काही करू नका असा आदेश दिला. द्रासमधूनच तोफांचा मारा सुरू झाला होता. त्यामुळे पाकिस्तानचा गोळीबार काही का असेना थोड्या वेळासाठी थांबला. विशेष म्हणजे Yogendra Singh Yadav यांच्या पलटणमध्ये अजून एक सैनिक होते ज्यांचं नाव योगेंद्र यादवच होतं आणि दोघांची चांगली गट्टी होती. चालत चालत ते पहाटेपर्यंत एका घळीत पोहोचले. याच ठिकाणी शत्रू सैनिकांकडून प्रचंड गोळीबार सुरू झाला. काही सैनिक मागे सरले आणि फक्त 7च सैनिक तो गोळीबार पार करू शकले. पण आता त्यांच्यापुढे नवीन संकट येऊन उभं राहिलं होतं. त्यांची पूर्ण तुकडी पाक सैनिकांच्या टप्प्यातच होती. त्यामुळे फायरिंग काही थांबण्याचं नाव घेत नव्हती.
एवढ्यात त्यांनी काही दगडांचा आसरा घेतला आणि इथूनही फायरिंग सुरू केली. दोन्ही बाजूंनी 5 तास गोळीबार सुरूच होता. Yogendra Singh Yadav यांना आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या 6 जवानांना हे माहीत होतं की आता आपण परतून रिटर्न जाऊ शकत नाही आणि पुढे मरणच आहे. मात्र त्यांनी आपली बटालियन 18 ग्रेनेडियर्सचं घोषवाक्य सर्वदा शक्तिशाली हे दाखवूनच दिलं. या 7 जणांच्या टीमने गोळीबार थांबवला आणि आता पाक सैनिक जवळ येण्याची ते वाट पाहू लागले. त्यांनी एक निश्चय केला होता की मरण्यापूर्वी जास्तीत जास्त पाक सैनिकांना ठार करायचं. त्यामुळे त्यांनी मेल्याचं सोंग केलं. एवढ्यातच पाकचे 12 सैनिक त्यांच्या अगदी जवळ आले आणि क्षणातच घातक प्लाटूनच्या या 7 जवानांनी गोळीबार सुरू केला आणि पाकच्या 10 सैनिकांना ठार करून टाकलं. त्यातले 2 जण पळून गेले आणि अर्ध्या तासानंतर ते 35 पाक सैनिकांना तिकडे घेऊन आले. आता जर जिवंत राहण्याची एकही संधी नव्हती हे सर्व सैनिकांना कळून चुकलं. पाक सैनिकांकडून पुन्हा गोळीबार सुरू झाला. Heavy machines guns, Uber machines guns, rocket propelled grenade अशा सर्व वेपन्सनी त्या 7 जणांवर मारा सुरू होता. त्यांचा प्रतिकार देखील करता येत नव्हता. इतक्यात पाक सैनिकांनी फेकलेला एक हातबॉम्ब Yogendra Singh Yadav यांच्या गुडघ्याजवळ फुटला. यावेळी त्यांचा पाय इतका सुन्न पडला की त्यांना वाटलं आता माझा पाय राहिलाच नाहीये. यानंतर आणखी एक बॉम्ब त्यांच्या दिशेने आला आणि डोक्याजवळ फुटला. Yogendra Singh Yadav कोसळले, प्रचंड दुखायला लागलं, सगळं दिसेनासं झालं, रक्त वाहत डोळ्यांमध्ये साचू लागलं. एवढ्यातच योगेंद्र यांना बँडेज बांधण्यासाठी पुढे आलेल्या ग्रेनेडियर नरेश यांच्या अंगावर एक बॉम्ब फुटला आणि ते शहीद झाले. यानंतर अनंतराम त्यांच्या जवळ आले. योगेंद्र यांच्या डोक्याला पट्टी बांधत असतानाच एक गोळी थेट अनंतराम यांच्या डोक्यातच घुसली. हे सगळं जखमी Yogendra Singh Yadav यांच्या समोरच घडत होतं. एकच गोंधळ माजला. अल्लाहू अकबरच्या घोषणा दणाणू लागल्या. 35 पाक सैनिक त्यांच्यावर तुटून पडले होते. दोघे जण जखमी झाले होते, दोघे शहीद. जिवंत असलेले तिघे जण 35 सैनिकांना तोंड देत होते. पण आता चित्र पालटलं होतं. पाक सैनिकांचा गोळीबार काही केला थांबतच नव्हता. भारतीय तुकडीमधला एकही सैनिक जिवंत न राहावा यासाठी ते आता अगदी गोळीबार करतच सुटले होते. गोळ्यांनी सर्वांच्या शरीराची चाळण झाली होती. आश्चर्य म्हणजे आतापर्यंत 7-8 गोळ्या लागलेले Yogendra Singh Yadav जिवंतच होते आणि उर्वरित सर्व सैनिक शहीद झाले होते. पाक सैनिक इतका गोळीबार करत होते की त्यांच्या साथीदारांचे मृतदेह अक्षरशः उडत होते. एक पाक सैनिक पुन्हा आला आणि त्यांच्या बाजूला असलेल्या सैनिकांवर त्याने 4 राऊंड फायर केले. यानंतर तो Yogendra Singh Yadav यांच्या जवळ आला. त्यांनी डोळे मिटले, मेल्याचं सोंग केलं आणि पुन्हा एकदा त्यांच्यावर गोळीबार झाला. गोळ्या आपल्या अंगात घुसत आहेत याची जाणीव त्यांना होत होती. 15 गोळ्या शरीरात घुसल्या होत्या, पण शरीर श्वास घेत होतं. त्यांनी मनात एक पक्क केलं होतं की डोक्यावर आणि हृदयावर गोळी जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत यांनी माझ्यावर किती गोळ्या झाडल्या तरी मी जिवंतच राहील. भारताचे सर्व जवान मेले अशी पाकिस्तानवाल्यांना खात्री झाली. पाकिस्तानी सैनिकांनी मुश्कोच्या आपल्या तळावर संदेश पाठवला आणि टायगर हिलमध्ये भारतीय सैनिक आले आहेत, त्यांचा शोध घ्यावा, त्यांना उद्ध्वस्त करावं असं पाक सैनिकांनी मुख्य ठाण्यावर कळवलं. आपल्याच तुकडीमधले 18 जवान कुठेतरी वाट चुकले आहेत हे Yogendra Singh Yadav यांना माहिती होतं. त्यामुळे 18 जणांपर्यंत ही माहिती पोहोचवणं खूप गरजेचं होतं. आपण जिवंत राहायचं, शुद्ध हरपू द्यायची नाही असं ते पुन्हा पुन्हा स्वतःला सांगत होते. एवढ्यात पुन्हा 2 पाक सैनिक त्यांच्या जवळ येत असल्याचं त्यांना दिसलं.
आपल्या पट्ट्यात एक हातबॉम्ब आहे हे त्यांना कळलं. मोठ्या कष्टाने त्यांनी तो काढला आणि दोघांवर भिरकावला. पाक सैनिकांच्या चिंधड्या उडाल्या. यानंतर संपूर्ण शक्ती एकवटून त्यांनी पाक सैनिकांची रायफल घेतली आणि फायरिंग सुरू केली. पाक सैनिकाच्या तुकडीला वाटलं की भारतीय सैनिकांची दुसरी तुकडी आली की काय, त्यामुळे पाक सैनिकांनी पळ काढला. दुपारचे 1:30 वाजले होते. Yogendra Singh Yadav रांगत रांगत पुढे सरकत होते. आपल्या तळावर माघारी जावं आणि कमांडिंग ऑफिसरला सगळं सांगावं हीच त्यांची इच्छा होती. रांगत असताना त्यांना आपल्या सहकाऱ्यांचे मृतदेह दिसले. कोणाचं डोकं उडालं होतं, कोणाचं पोट फाटलं होतं. भावापेक्षाही अधिक जवळच्या सहकाऱ्यांना पाक सैनिकांनी अत्यंत क्रूरपणे मारलं होतं. खूप वेळ ते तिथेच पडून राहिले आणि खूप रडले. शरीर थंड पडत चाललं होतं. प्रचंड वेदना होत होत्या. जखमांमधून बाहेर पडलेली हाडं वेदना अजून वाढवत होते. खांद्याचा सांधा तुटलेला. शेवटी तो हात कमरेच्या पट्ट्यात त्यांनी बांधून टाकला. काही झालं तरी मरायचं नाही हे त्यांनी ठरवलं होतं. तुटलेला हात, शरीरात 15 गोळ्या असताना ते रांगत रांगत एका नाल्याजवळ आले. सर्व शक्तीने स्वतःला त्या नाल्यात झोकून दिलं आणि त्यातून वाहत खाली आले. एक हात शाबूत होता, त्यामुळे एका दगडाला घट्ट धरून लटकून राहिले. यावेळी 18 ग्रेनेडियरच्या एका तुकडीने त्यांना पाहिलं. रक्ताने भरलेलं ते शरीर आणि दीर्घ श्वास घेत असणाऱ्या त्या नाकपुड्या. जवानांनी त्यांना तिथून बाहेर काढलं. पाठीवर घेऊन त्यांना मुख्य तळावर आणण्यात आलं. ते मरणाच्या दारात होते आणि थंडीने कुडकुडत होते. डोळ्यांवर फक्त अंधारीच होती. एवढ्यात कमांडिंग ऑफिसर तिथे आले आणि म्हणाले, मला ओळखलंस का? यावर Yogendra Singh Yadav म्हणाले, साहब मैं आपकी आवाज पहचानता हूं, जय हिंद साहब. यानंतर त्यांनी शत्रूचा तळ कुठे आहे, शत्रू सैनिक किती आहेत, सगळं सगळं त्यांनी सांगितलं आणि त्यांची शुद्ध हरपली. मुख्य तळावरून त्यांना हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. यानंतर 3 दिवसांनी ते शुद्धीवर आले. त्यांनी नर्सला विचारलं, टायगर हिलचं काय झालं? यावर नर्सने सांगितलं, ज्या दिवशी तुम्ही इथे आला तेव्हा ब्रावो आणि डेल्टा कंपनीच्या 100 जवानांनी टायगर हिल जिंकला. हे ऐकून त्यांना शांती मिळाली. आपलं जगणं सार्थकी लागलं असं त्यांना वाटू लागलं. यानंतर Yogendra Singh Yadav यांना दिल्लीतल्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. त्यांच्या हाताचं ऑपरेशन झालं, बोन ग्राफ्टिंग करण्यात आलं. गोळ्यांमुळे महत्वाच्या अवयवांना इजा झाली नव्हती. अजूनही या 15 गोळ्यांचे निशाण त्यांच्या शरीरावर आहेत. अजूनही हिवाळ्यात त्यांचा खांदा प्रचंड दुखतो, पण त्यावेळी जे दुःख सोसलं त्यापुढे हे फिकच असं Yogendra Singh Yadav म्हणतात. कोणाचाही विश्वास बसणार नाही, पण 15 गोळ्या, हात तुटला, सगळे साथीदार गेले आणि अशात त्या एकट्याने एका कंपनी एवढ्या जवानांशी मुकाबला केला आणि 5 पाकिस्तानी सैनिकांना ठार केले. त्यांचा सर्वोच्च Param Vir Chakra पुरस्काराने गौरव झाला. गेल्या 77 वर्षांच्या इतिहासात केवळ 21 जणांचाच परमवीर चक्राने गौरव झालाय. यापैकीच एक म्हणजे सुभेदार मेजर Yogendra Singh Yadav. 2022 साली ते आर्मीमधून रिटायर झाले. आजही त्यांची शौर्यगाथा फक्त आर्मीतच नाही तर प्रत्येक शहरापासून गावखेड्यात ऐकवली जाते. आज ते अनेक ठिकाणी भाषणं करतात, युवकांना आर्मीत जाण्यासाठी प्रेरित करतात. भारतभूमीच्या रक्षणासाठी त्यांनी आपलं कर्तव्य बजावलं. इंडियन आर्मीच्या टायगरने टायगर हिल काबीज केला आणि भारताने कारगिल युद्ध जिंकलं. इंडियन आर्मीच्या अशाच पराक्रमी गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.